संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने हजारो निराधार, अपंग आणि वंचिताच्या प्रश्नासाठी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब खवणे यांच्या नेतृत्वात व संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक प्राध्यापक डॉक्टर सुदर्शन तारक सर, कैलास खांडे बराड यांच्या उपस्थितीत गेल्या अनेक वर्षापासून संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ या योजनेत होणारी लाभधारकाची पिळवणूक, संविधानिक पदावर राहून टाळूवरचे लोणी खाणारे मजूर अधिकारी व प्रस्थापित राजकीय दलालांनी जी या लाभाधारकाची आर्थिक लूट केली आहे, त्यांच्यावर चाप बसला पाहिजे व खऱ्या लाभधारक वंचित अपंगांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड धडक मोर्चा काढण्यात आला. मागील अनेक दिवसापासून संभाजी ब्रिगेड मंठा टीमने अहोरात्र मेहनत घेत गावागावात, घराघरात जाऊन निराधार, अपंग, वंचित घटकांच्या प्रश्न, त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांची होत असलेली हेळसांड बंद झाली पाहिजे या हेतूने तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी सर्व मंठा तालुक्यातील निराधार, वंचित.